ओ ढिल. हो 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 हो.
कसली उडी मारली सुट्टीला बैलानं उडी मारलेली. छोटू हवाळ्याच्या दिशेने बैलाची दिशेवर. मंडळी, पोहणीचा जबरदस्त व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनेलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान. बरेच दिवसापासून आपण म्हणत होता तुमचं वासरू दाखवा. आज कॅनलला पाणी आलंय बघा पाठीमागं माझ्या, की एक नशीबवान की कॅनलला पाणी असल्यामुळं बैलांना पोहणी पण घाला येते. आज आपण बैलांना पोहणी घालायला आंबावले खोंडाला आणि पोहणी घालायला चाललेलो आहे. सगळा पवनीचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल पुढं. आता जरा चांगला झाली तब्येत, पण लय वात करतोय. तब्येत चांगली झाली पण लय वात करतोय. बैलगाडीला सकाळी दोन वेळा दुसऱ्या बैलाला उलटा पालटा करायचा कार्यक्रम केला. आता कॅनॉल बघा इकडं वाहतोय मस्तपैकी. नशीबवान आहे आम्ही. समोर चंदनवंदन किल्ला आहे आणि या चंदनवंदन किल्ल्याच्या पायथ्याला आमचं गाव आहे आणि कॅनॉल दो दोमचा कालवा आमच्या गावातनं गेलेला आहे. त्यामुळं काय झालंय, पवनी बिवणी घाला टेन्शन नाही. आज बऱ्याच दिवसातनं पवनीला काढलाय. आता फेरा घोड्यावर काढायचा आहे बघा. एक नंबर काम करल, फुल करंट आहे. निंबाळकरांच्या सर्जागतच कार्यक्रम आहे ह्याचा. किती पळावून किती नको होतंय. बैलगाडीला झोपला तरी जोट्या घालणं दुसरा बैल सुटस तो निघून जातोय, एवढं स्पीड आहे. घराकडे वाढायला लागला परत. स्वानी पोहणी घालायचं नियोजन चाललंय सुशील जाधवांचं. कुठनं काय करायचं. पलीकडे रोहन जाधव आणि छोटे हवाळ आहेत, दोघांचा कार्यक्रम चाललाय. पलीकडून आता रशी टाकणार आणि इकडं पलीकडे योगेश कदम उभं राहिलेत, आमचे मित्र एअरफोर्सवरून आलेले आहेत. नक्की सोन्याला कळण आता काय चाललाय कार्यक्रम. सकाळी एकतर बैलगाडीला पळावलाय, बैलगाडीला काय अवताच्या बैलाला चालून देणार, त्यामुळे आता पवनी टाकायचा कार्यक्रम चाललाय. गाडी जरा आपली पुढं लावा. ए या इकडं. कॅनॉल बघा चांगलाच वाहतो याला. नशीबवान आहेत की इकडं आमच्या गावाला कॅनॉल आहे म्हणून. एकदा वडायला लागला की घरच गाठणार आहे. हो हो, चल चल सोनी चल, लात नाही ना मारायला.
सुशील भाईच्या पायाची इथे येऊन दे.
चल
आडवीच ना हो.
काढ काढ, नाही मारायला. तू या साईडला सर, तर मार. हा हा सोनिया
ओ ढिल.
वडा तिकडे, तिकडे वडा. ए वड
वड इकडे.
राहुण्या वर वड.
चल ये सोनी
तू ओढ नको, तू ओढ नको लय. फट्या पुढे घे तू कासरा. हँडल काढ की, कशी तास घालणार रे कासरा फार सगळी.
वडायला का बाय, आडवं झालं खूप. ये एकदा बाय, थोडं थांब, शॅम्पू लावायचं. सुशील जाधवांचं शॅम्पू लावून धुयाचं काम चाललंय.
शेक्या असा ओढत होता आणि जिराफ सारखी उडी टाकली गिऱ्याकडे. ती पोत वासरू होतं माहिती तुम्हाला नसेल माहिती.
पोरा उडी टाकल्यावर कसं होणार?
तोंडा पुढेच उडी पडली.
ए दगड मारतोय, गारच झाला. हा मारतोय मारतोय मोठ्या माणसाला, आता काय गार झाला. पवायचं कळलं ना त्याला अजून. हा योगा वाढून धर, योगा वड,
ए वड वड.
हा वड, योगा वड. सोन्या चल सोनी,
मध्ये मध्ये पावला पाहिजे.
हा राहू दे, वड वड वर चल, वरती घे, पाहू दे त्याला काय पवायचं.
वर तिकडे तिकडे वर.
हा सोन्या सोनी
वडून धर पडून तिकडं तिकडं
लोका स्पीड लावतो की चांगलं.
छोट्या वड तिकडं.
तुझ्याकडे वड.
छोट्या आबा झाला माग घे पण
हा मागा येऊ का? वडू का?
सोडा सोडा, हळूहळू सोडा.
लय नको, हळूहळू वड. छोट्या तुझ्या टांगचा धर.
सोड आता तू. चल ये सोनी, चल ये.
लय नका वडू तिकडे.
तिकडं वडू नको अजिबात, इकडं खरपाट येईल.
मग माघारी स्वतः येणार होय
मग काय
अहो, वडा वडा वडा. अहो ते व- उलटा होईल.
दमले. वड इकडं. चल ये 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 सोनी, ये सोनी, ये सोनी, ये. कशी पाटली आता योगेश काका शंभर मीटर तुटतोय.
घेऊ का वर? घेऊ का वर?
न बास राहू दे अजून व्हायचं.
कशाला अजून व्हायचं बास की.
नाही नाही गप, लय छळलंय सकाळी.
देवा दम खाऊन
मारतोय अरे मारतोय. असाय चाललंय.
येस
दुसरा झालाय का? हा
येस फिरवाय पाहिजे.
झालाय होय.
दुसरा आहे,
हम्म, झाला.
दुसरा झालाय दुसरा.
ए पडशील माग हो.
ए पोरा माग हो पडशील. टाक रे त्याला खाली छोट्या, टाक त्याला, टाक टाक.
वडून धर कासरा.
मित्रांनो बघा, आपण कसं एक फेरा पळावला की वायज दम काढा, दम घेतो बैलाला देतो. तसा वायज एक ताव पवनी टाकली की थोडासा थांबवायचा, म्हणजे जरा दम खाल्ला की परत एक फेराला टाकायची, दोन तीन फेर पवनी टाकायची.
लका एअरफोर्स मध्ये भरती व्हायचं म्हणते.
वायच कटाळा की लगेच बाजूला काढायचा, नाहीतर आपण काय काय जण बराच वेळ त्याला पवनी घालते, मग ताकदीच्या बाहेर झालं की त्रास होतो.
पप्पा रेल्वे माग पळत होता.
त्याला मापातच पवनीसुद्धा टाकायची. आता बघा कसा शांत झालाय, लय उड्या मारत होता आणि मारतोय आता कोणाला, मालक म मला नाही मारत पण बाकीच्यांना जरा मारतोय.
ए बास
पलीकडे आर्मीचं प्रॅक्टिस चाललंय बघा. कॅनेलला आता संध्याकाळी साडेपाच वाजले त्या.
छोटं हवाळ.
आणि छोटू हवाळ पलीकडच्या बाजूची काय म्हणतो आपण कमान सांभाळतात आणि अलीकडं आम्ही रस्सी धरलेली. मगाशी आम्ही रस्सी सहित गेलो असतो आत, पण वाचलो. पवनीची मजा असते. आता कॅनोला तर आम्ही पहिलं लय पवायचो, दोन दोन तीन तीन तास या कॅनलातनं. त्या पुलाव दिसतो का तुम्हाला खाली इकडे बघा, त्या पुलावरून उड्या टाकायचो वरनं. दोन दोन तास आम्ही इकडं पाण्यातच असायचो.
आत्ता लका लई टॉप झालाय, आत्ता लई टॉप झालाय.
हां कोण
सकाळी सकाळी त्याला
चला जाऊ दे एकदा एक फेरा आतमध्ये जाऊ द्या. म्हणजे आता गट सेमी फायनल, आता फायनलचा फेरा सोडणार आहे, बघू फायनलला किती नंबरला उतरते गाडी. जाऊ द्या, झेंडा पण सुशील जाधव सोडा. चल सोन्या, हो आता उडीच मारली,
हो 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 हो.
कसली उडी मारली सुट्टीला बैलानं उडी मारलेली. छोटू हवाळ्याच्या दिशेने बैलाची दिशेवर चाललंय काम करायचं.
सोनी
चल या सोन्या या.
सोनी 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 वड वड.
गाडीला झोपला अवताचा बैल चालला ना की जोट्या खाल्ला निघून जातोय, आता कुठं जाईल निघून, त्यामुळे पवनीचा त्याचा कार्यक्रम काढलाय आता. चल या सोनू वरती ये बाळा. हा शाबास, आता मार सुशील जाधवांना. चल ये. आता कसं झालंय कार्यक्रम बघा. हो हा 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 बघा आता कसं झालाय वाईज. निंबाळकर सरांच्या सर्जाला टस्सर द्यायला येणार थोड्या दिवसात.
अहो तसं जायचं आहे, काहीच फरक नाही. ला- बघा.
आणि पळणार आहे पण चांगला मित्रांनो, कारण ह्याचा पारा जबरदस्त आहे. काय झालेलं लहानपणी या खोंडाला खायला मिळालं नव्हतं, एकदम नुकसान खोंड होता. त्याला तयार करायला सुद्धा बरेच दिवस गेले, तर अजून बी एवढा तयार नाही, परंतु लहानपणी त्याला दूध मिळालं नसणार आहे. आता दुसरा झालाय पण पळणार तो खोंड जबरदस्त पळणार. आपण अजून काय त्याला मैदानात काढलेला नाही, आता फेरं काढायचं नको. एसनीलाच लाव बाबा, डायरेक्ट घरी नेणार मला तो.
आता कुठलं जात
डायरेक्ट कॅनेलवरनं डायरेक्ट आहे का नाही, दोन तीन ऊस पालटे करून घरी जातो तो.
त्याचं उद असते
मोकळ्या रानात सोडा येईल.
एसने लावला की असं करते खाली मानव.
गिरी पण
चालू कर रे का बुलेट.
मग आणली पाहिजे. वर काय लागले सांगा सकाळी बांधायला लागले मग जोट्यात नाच गेलो खाल्लं तीन चार वेळा.
ते सकाळी जोट लागलं हो. आता कटिंग मिटिंग पडलंय का थोडं? हा ना,
निगराण जर केलं असतं तर आता
हा बघा, पोहणी घालण्यासाठी छोटा बी इकडं आमचा कार्यकर्ता आला होता. हे चल बाय बाय कर. हा बाय बाय करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा म्हणतोय त्याच्या भाषेमध्ये.
Bye bye.
<laughs> bye Bye.
Bye bye.
चला चला जातो, जाऊ जाऊ का? चल सोन्या, आता घर म्हटलं की वड लावायला लागला. चल, येताना चालत नव्हता पटापटा, पण घर म्हटलं की लगेच निघाला. त्याच्या सावलीला भेटतोय का काय सोन्या? नजारा कसा आहे मित्रांनो, डोंगर बिंगर बघा आमच्याकडे. आणि इकडं असं पलीकडं आमचं घर आहे रानात. सोन्या आता घराच्या दिशेनं वडायला लागलाय. पवनीचा कार्यक्रम झालेला आहे. आता दोन चार दिवस इलेक्शन बंदोबस्त असल्यामुळं व्हिडिओ काय टाकता येणार नाही. आज हा शेवटचा व्हिडिओ आहे. उद्यापासून चार तारखेपासून इलेक्शन बंदोबस्त आहे, त्यामुळं आम्ही ड्युटीवर असणार आहे. आज घरी होतो तर म्हणलं चला पवनी घालू खोंडाला. ओहो, याच रानातनं डोंगरवळ दऱ्यातनं व्हिडिओ आपण बनवायला चालू केलं होतं आणि साधारण तीन वर्षापाठीमागं यूट्यूब चॅनेल चालू केलं होतं आणि आज जवळपास पावणे तीन लाख, दोन लाख ब्याऐंशी हजार त्र्याऐंशी हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, ते आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं. फडके साहेबांनी एवढं सोनं नाही आपल्याकडं, पण बैलांचं कासरं गळ्यात घालून पवनीला आणलेलं तेवढं बी चांगलं दिसतात आपल्याला. चला, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. कुठल्या बी व्यक्तीला बघा घरी जायचं म्हटलं की ओढ असते. आज मुंबई पुण्यात राहणारी लोक आठवड्यातनं पंधरा दिवसातनं ज्यावेळेस घरी जातात, आता हा बैल जसा घराच्या वडीनं चाललाय त्या पद्धतीनं सगळीजण टू व्हीलरवर असेल, कोण एस टीनं असेल, पण घराच्या वडीनं सगळी पळत सुटतात. हा बेला बघा, आता काहीतरी त्याला दिसलं असेल. माणसापेक्षा जनावरं शाबूत असतात लगेच. चल ये. घर म्हटलं की मोटरचा आवाज आहे. चल सोन्या, मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब नवीन असाल तर करायला विसरू नका. असेच गावाकडचे नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेत येऊन जाऊ, घेऊन येत जाऊ. चला, एक दीड एक एक किलोमीटर अर्धा किलोमीटर पोहणी घालून चालवून बी झालेला आहे. आता आपलं घर आलेलं आहे तिकडं खाली, त्यामुळं बैल जास्त वडीनं चालायला लागलाय. ओहो मित्रांनो, घरी आणला, आता बांधायला लागलाय चरायला मस्तपैकी. आणि आमचा मुलगा बघा इकडं मल्हार सारखा कुरापती झाडावर चढतोय बघा, नाकाला लावून घेतलंय. इकडं आमची आई आणि शिवकन्या बसली. शिवकन्या इकडे, शिवकन्या तुम्हाला माहिती आहे, आपण सुरुवातीला व्हिडिओमध्ये सगळ्यांना दाखवत होतो. ये बाळा, नमस्कार म्हण सगळ्याला.
नमस्कार.
हां, शिवकन्या बघा आता मोठी झाली आमची आणि आमचा मल्हार हा. आणि इकडं सोन्याला आता चारायचं दोघांचं काम चालू आहे. व्हिडिओला लाईक शेअर करा म्हणा, सांग,
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. बघा आता मस्तपैकी संध्याकाळी सहा सात वाजत आलेत.